Rahul Kulkarni, N D T व्हीत तुमचं स्वागत आहे. ग्लोबल हेडविंड्स इतके जास्त आहेत की त्यामुळं भारताच्या अर्थव्यवस्थेचे अप्स अँड डाऊन्स खूप बघायला मिळतात. खास करून अमेरिकेबरोबर आपला जो करार आहे व्यापारविषयक तो होणार की नाही त्याच्याबद्दलची चर्चा सुरू असतानाच बऱ्याच देशाबरोबर आपण फ्री ट्रेड ॲग्रीमेंट करतोय. यू के नंतर आता न्यूझीलंड आहे. सो अशा वेळेला श्री सुरेश प्रभू जे ह्या विषयातले तज्ज्ञ आहेत, सर, बहुतेक ॲग्रिकल्चरला आपण एक्सक्लूड करतो सगळीकडे.
बघा, प्र- प्रत्यक्षात जोपर्यंत करार होत नाही तोपर्यंत त्या करारात काय कोणालाच कळणार नाही.
हम्म.
कारण शेवटी करार होत असताना अनेकदा जेव्हा वाटाघाटी होत असतात, बोलणी होत असतात, त्यातमध्ये काही बोलणी होतात, त्याच्यात शेवटी प्रत्यक्षात त्याचं जोपर्यंत रूपांतर शेवटच्या करारामध्ये होत नाही तोपर्यंत त्यात काय आणि काय नाही याच्यात चर्चा करण्यात हे नाही.
हम्म.
परंतु मी स्वतः जेव्हा देशाचा वाणिज्यमंत्री होतो आणि त्यावेळेला ट्रम्पच्या पहिल्या ॲडमिनिस्ट्रेशन हे देखील सत्तेमध्ये होतं, त्यावेळेला मी जवळजवळ दोन वर्षापेक्षा जास्त काळ माझाही त्यांच्याशी वाटाघाटीमध्ये माझा सहभाग होता.
हम्म.
पण वाणिज्यमंत्री म्हणून मी त्याचं नेतृत्व करत होतो.
हम्म. हम्म.
आम्ही सत नेहमीचीच भूमिका होती की शेवटी आपल्या देशातला शेतकरी हा लहान शेतकरी आहे, अमेरिकेचा शेतकरी हा कॉर्पोरेट शेतकरी आहे, त्याची प्रत्येकाची जमीनच काही शेकडो एकरामध्ये असेल, आपल्याकडे काही गुंठ्यामध्ये पण जमीन नाही आहे, अशी परिस्थिती आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळे हा एक भाग, आणि शेती आणि दुसरा डेअरी, दुग्ध व्यवसाय, याच्यामध्ये ज्या तऱ्हेने तिकडचा दुग्ध व्यवसाय चालवला जातो त्यामध्ये आपल्या इकडच्या असणाऱ्या लोकांना त्याच्या काही ना काहीतरी आपल्या सेन्सिटिव्हिटीज आहेत.
हम्म.
आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्यामध्ये आपल्याला खूप काळजीपूर्वक पावलं टाकावी लागतील.
हम्म.
आणि ती मला पूर्ण खात्री आहे की मोदी किंवा आता माझे मित्र पियुष गोयल जे आता वाणिज्यमंत्री माझ्यानंतर झाले ते याच्यात काळजी घेतील याची मला पूर्ण खात्री आहे. परंतु जोपर्यंत करार होत नाही, खरं म्हणजे आपल्या दृष्टीने या करारांपेक्षाही महत्त्वाची गोष्ट अशी आहे की वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन जी आहे, जागतिक व्यापार संघटना, ही संघटना मजबूत केली गेली पाहिजे.
हम्म. पण तिचं आता अस्तित्व संपत चाललंय असं नाही?
संपत म्हणजे नाहीच आहे जवळजवळ.
हां.
ती पहिल्यांदा कोमामध्ये होती, आता कदाचित ते कोमामध्ये आहे की नाही पण मला माहीत नाही.
हां.
परंतु मी दोन हजार सतरा, दोन हजार अठरा, दोन हजार सतराला मी वाणिज्यमंत्री झालो.
हम्म. हम्म.
दोन हजार अठराला मी दिल्लीमध्ये सत्तावन्न देशाच्या मंत्र्यांना या डब्ल्यू टी ओचं पुनर् पुनर्जीवन म्हणण्यापेक्षा त्याला जास्त मजबूत कसं करता यासाठी बैठक घेतली दिल्लीमध्ये माझ्या अध्यक्षतेखाली एक दोन हजार अठरा साली.
हम्म.
पुन्हा दोन हजार एकोणीस साली एक वर्षानंतर तशीच बैठक पुन्हा घेतली.
हम्म.
जास्त त्याच्यापेक्षा जास्त देशातले लोक आले होते. उद्देश तोच होता, कारण आपल्या दृष्टीने फ्री ट्रेड ॲग्रीमेंट ही फार एकमेकाशी करण्यामध्ये कठीण असतात. एकदा आपण जेव्हा आपण बॉक्सिंग करतो त्याच्यामध्ये एकाचं वजन आहे शंभर किलो आणि दुसऱ्याचं वजन आहे चाळीस किलो, तर ते कोण जिंकणार सांगण्याची गरज नाही.
हम्म. नाही.
म्हणून आपल्या वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनसारख्या संघटना हव्या की ज्या किती मजबूत आहे यापेक्षाही महत्त्वाचं संघटना मजबूत आहे की नाही महत्त्वाचं आहे.
हम्म.
नाही तर जो देश जास्त मजबूत आहे त्याला म्हणतात तसं माईट is right, बळी तो कानपिळी, ही जी आपल्याकडे जी परिस्थिती आहे.
तसं आता अमेरिकेनंच त्याला सुरुंग लावलं आहे ऑलमोस्ट.
हां,
वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनला अमेरिकेनंच सुरुंग लावल्यासारखं दिसतं, जे टॅरिफ इम्पोज.
सगळ्यांचं जे जे मोठे देश आहेत त्यांचं या ही संघटना कशी चालणार नाही ह्याचकडे त्यांची वाटचाल चालू आहे. आणि त्याची सुरुवात आजच नाही आधीच झाली होती, म्हणून म्हटलं कोमामध्ये, कारण त्याचं जे एक सगळ्यात महत्त्वाचा जो heart of this W T O आहे, आत्मा जो आहे त्याचा, तो आहे त्याचं कंप्लेंट रिड्रेसल मेकॅनिझम. जर कोणाचा शेवटी नाही तर अर्थच नाही ना, तर एखाद्या माणसाचं तुमचा दोघांच्या घरामध्ये काही अडचण आली तर ती सोडवण्यासाठी जर व्यवस्था नसेल तर त्याला अर्थच नाही. तसे कोर्टच नसतील तर कोर्ट नसताना तुमच्याकडे जर एकमेकाचे भांडणं झाले तर सोडवणार कोण? काहीच नाही. त्यामुळे कोर्टाचं जे अस्तित्व असणं जसं देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीने आवश्यक आहे, तसंच डब्ल्यू टी ओमध्ये कंप्लेंट रिड्रेसल मेकॅनिझमचं आवश्यकता आहे. आणि तिथे त्यांनी बरेच वर्ष अमेरिकेने देखील प्रयत्न केला की त्याच्यावर जज नेमलाच जाऊ नये, त्यामुळे अडचणी आलेल्या आहेत.
फाईन. पण मग आता
परंतु आज आपल्या दृष्टीने ज्या ज्या फ्री ट्रेड ॲग्रीमेंट व्हायला पाहिजे ते बरोबरच आहे, पण त्याहीपेक्षा वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन ही जास्तीत जास्त मजबूत कशी केली जाईल आपण पाहिलं पाहिजे.
it has to be strengthened. ओके. आत्ता अमेरिकेबरोबरच आपला जो करार आहे तो कुठल्या टप्प्यात आहे? तुमचे इनपुट्स काय आहेत?
नाही, त्या मला त्यातली काय माहीत नाही, त्याबद्दल बोलणंही मला चुकीचं आहे, कारण मी काय त्या करारामध्ये माझा त्याचा सहभागही नाही आहे. परंतु अमेरिकेचा करार होईल नाही होईल, कधी होईल या गोष्टीची मला कल्पना नाही. परंतु मला एवढं नक्कीच माहिती आहे की आपल्या देशाची जी क्षमता आहे ती क्षमता आपण जास्तीत जास्त वाढवून निम्या देशामध्ये, त्यावेळेला मी वाणिज्य मंत्री असताना मी एक मोठा एक कार्यक्रम हातात घेतला होता की नवीन आपल्याकडे ज्या बाजारपेठा कशा मिळतील त्यासाठी एक्झिम बँक आणि आम्ही मिळून मार्केट रिसर्च सर्वे केला होता की कुठ जगातल्या सगळ्या कुठेही जी कुठचा it's a matrix की कुठचा माल कुठच्या बाजारपेठेत जाईल, कारण कुठे जिथे काय सगळं सगळ्या ठिकाणी सगळेजण काय कांदा विकत घेणार नाहीत, सगळेजण काय साखर विकत घेणार नाहीत, पण जिथे साखर विकली जाऊ शकते अशा ठिकाणी साखर विकणारे आपण काय केलं पाहिजे.
हम्म. हम्म. आणि कुठल्या बाजारपेठा तुम्हाला दिसलेल्या त्या सगळ्या? ग्रेट. ॲग्री.
एखाद्या ठिकाणी आपले इंजिनिअरिंग गुड्स आहेत ते कुठच्या देशात जाऊ शकतील त्याची पाहणी करून त्याला मार्केट रिसर्च करून आपण हे काम केलं होतं. त्यामुळे असं नाही आहे की आपलं सगळंच गेलेलं आहे. आपल्या एखाद्या दिवशी आपल्याला वाटतं की आता काय अमेरिकेचा करार हे सग महत्त्वाचं महत्त्वाचं आहेच, कारण अमेरिका ही देशातली जगातली सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे, सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आहे. परंतु त्याचबरोबर जगामध्ये आता चीननी यावेळेला अमेरिकेचा बरोबर त्यांचा करार झालेला नाही आणि म्हणून चीनवर त्यांनी अनेक निर्बंध घातले.
टॅरिफ लावला. हां. हम्म.
या दहा महिन्यामध्ये चीनचा trade surplus one trillion dollar झाला.
जे त्यांनी अनाऊन्स केलं.
आतापर्यंत जगामध्ये कुठच्याही देशाला एक ट्रिलियन डॉलरचा ट्रेड सरप्लस आतापर्यंत कधी झालं नव्हतं. ते चीननी ही परिस्थिती असताना जास्त केलं, कारण त्यांनी बाजारपेठचं डायव्हर्सिफिकेशन केलं, निम्या ठिकाणी त्यांनी बाजारपेठ नेली.
हम्म. हम्म. ओके.
आपल्याला तेच करावं लागेल.
हम्म.
आणि त्याची सुरुवात मी कॉमर्स इंडस्ट्री मिनिस्टर असताना एक्झिम बँक आणि याच्या करारातून आपण केली होती.
हम्म. ओके. चीन ही जागतिक अर्थव्यवस्था झाली आहे एक नंबरची असं म्हणायचं का? कारण त्यांचं जी डी पीतलं जे कॉन्ट्रीब्युशन होतं ते सोळा टक्के होतं आणि त्यांनी जेव्हा आता अनाऊन्स केलं की आम्ही इतकी मोठी निर्यातक्षम झालेलो आहोत तर
हे बघा, ही अर्थव्यवस्था किती मोठी आहे ही मोजण्याची निर्णय मापदंड आहेत.
हम्म. हम्म.
एक तर डॉलराईज, त्याच्यामध्ये आपण जे म्हणतो नॉमिनल जी डी पी किती आहे, परंतु त्याचबरोबर पर कॅपिटा पर आपण हे पण करतो P P P, purchasing power parity.
हम्म. इन्कम जे आहे. Okay. हम्म.
Purchasing power पॅरिटीमध्ये चीन भा अमेरिकेच्या पुढे आहे.
हम्म.
त्याचबरोबर आणखीन जे पॅरामीटर्स आहेत की सगळ्यात जास्त परदेशी गंगाजळी कोणाकडे आहे, फॉरेन एक्सचेंज कोणाकडे, ते चीनकडे. सगळ्यात जास्त एक्सपोर्ट कोण करतो, चीन करतो. सगळ्यात जास्त आयात कोण करतो, चीन करतो. सगळ्यात जास्त प्रोडक्शन कोण करतो, चीन करतो. त्यामुळे त्या दृष्टीने ती पहिली अर्थव्यवस्था असं म्हणता येऊ शकतं. परंतु आजही जर नॉमिनल जी डी पीने बघितलं, डॉलराइज इकॉनॉमीने बघितलं तर अमेरिका चीनच्या पुढे आहे.
अमेरिका is फार आहे. ओके. आणि रुपयाचं जे अवमूल्यन सतत सुरू आहे त्याबद्दल तुमचा टेक काय?
नाही, ते रुपयाचं हवामान ही एक बाजार बाजारपेठेमध्ये होणारी गोष्टच आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये खूप असा विषय नाही की ज्यामुळे काहीतरी त्यासाठी सरकारला दोष दिला जावा.
हम्म.
ही शेवटी या मार्केट फोर्सेसनीच रुपया वर आणि खाली होत असतो.
हम्म.
परंतु मला वाटतं की आपली अर्थव्यवस्था ही केवळ रुपयाचं किती अवमूल्यन झाल्यावर आपलं जज करून चालणार नाही, त्यासाठी अनेक गोष्टी बघाव्या लागतील.
हम्म.
आणि त्यामुळे त्या सगळ्याचा पॅरामीटर बघितलं, ज्याला फंडामेंटल्स ऑफ इकॉनॉमी म्हणतो, तर मला वाटतं आपली अर्थव्यवस्था केवळ रुपयाच्या अवमूल्यनामुळे कमी झाली असं म्हणणं चुकीचं आहे.
हम्म. ओके. शेवटचाच एक प्रश्न आहे. वेगवेगळे जागतिक पॅरामीटर्स जे आहेत त्याच्यामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेबद्दल काही प्रमाणात संशय पण आहे आकडेवारीबद्दल, पण तरीसुद्धा असं दिसतंय की आत्ताची जी लास्ट क्वार्टर्समधली जी आकडेवारी आहे ती फार मोठ्या पद्धतीचा विकास आपल्याकडे होताना दिसतोय. तर हे कशाचं द्योतक आहे?
नाही, ते आता शेवटी ही आकडेवारी हा नेहमीच लोकांच्या चर्चेचा विषय असतो, परंतु मला वाटतं आपल्याकडची इकॉनॉमी खरोखरच चांगली चालली आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दृष्टीने नक्कीच वाटचाल करतो, याबद्दल कोणतंही दुमत असण्याची गरज नाही.
हम्म. हम्म.
आपली अर्थव्यवस्था आणखीन चांगली कशी करायला जावी ह्याच्याकडे मला वाटतं जगातल्या आणि जगातल्या म्हणण्यापेक्षा भारतातल्या सर्व राजकीय पक्षाच्या लोकांनी लक्ष दिलं पाहिजे. तर अर्थव्यवस्था वाढली तर लोकांचं कल्याण होईल. कुठच्या राजकीय पक्षाचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असलाच असला पाहिजे की माझ्या लोकांचं कल्याण कसं होईल. त्यामुळे सरकारला दोष देण्यापेक्षा, सरकारमध्ये काहीतरी चुकीचं होतं असं दाखवण्यापेक्षा आपण आणखीन चांगल्या रीतीने एकत्र येऊन आपली अर्थव्यवस्था कशी वाढवू ह्याकडे सगळ्या लोकांनी लक्ष दिलं तर मला वाटतं खरं म्हणजे देशाचंही त्यामध्ये हित होऊ शकतं.
ला ठीक. Thank you sir, thank you so much. खरं तर हा विषय असा आहे की याच्यावरती इतक्या गडबडीत चर्चा नाही होऊ शकत, सविस्तर बोलायला लागेल. तर त्यांनी एकतर सांगितलं की चीन हा नंबर वन झाला आहे. कॅमेरामॅन निकेतन माळीसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.